Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Sangli. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Sangli आणि मिरज भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Sangli या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. जत तालुक्यातील गुन्हेगारांच्या टोळीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या कारवाईत उमदीतील प्रसन्न कळी टोळी दोन जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आली आहे. Sangli आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी या दोघांना हद्दपार करण्यात आलंय. आगामी गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर उमदी पोलीस ठाणे हद्दीतील गोटू उर्फ प्रसन्न कळी टोळी हद्दपार करण्यात आली आहे. उमदी पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार गोटू उर्फ प्रसन्न कळी टोळीस पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी Sangli आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षे कालावधीकरिता हद्दपार केले आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे, तसेच आगामी गणपती उत्सव सुरळीत आणि शांततेत पार पाडण्याच्या उद्देशाने हद्दपारीची ही कारवाई करण्यात आली आहे. त्यानुसार उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळी वय सव्वीस वर्षे, राहणार संख, तालुका जत, तसेच संतोष महादेव बिरादार वय अडतीस वर्षे, राहणार संख, तालुका जत या दोघांना तडीपार करण्यात आले आहे. या टोळीविरुद्ध दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस मध्ये गैरकायद्याची मंडळी जमवून घातक हत्यारानिशी इच्छापूर्वक गंभीर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न, शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देणे असे शरीराविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
Geo Marathi, ते धडक बेधडक.